K D Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर नेहमीच मी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतकऱ्याचं मत काय आहे, शेतकरी बाजारपेठेत आल्याच्या नंतर त्याच्या भावना काय आहेत किंवा जाग्यावर दिल्याच्या नंतर किंवा इतर मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याचे अनुभव काय आहेत, हे नेहमी मी वारंवार शेतकऱ्यांशी सुसंवाद साधत असतो, जेणेकरून शेतकऱ्याचं मत हे आपल्यापर्यंत पोहोचावं. आज दोन तीन दिवसापूर्वी सततच्या पावसामुळे माल ओले झाले होते आणि ओल्या मालामुळं माल मार्केटला आल्यानंतर तो माल कमी रेटमध्ये जात होता, परंतु आपल्याला ती मंदी दिसत होती, पण ग्राहकाचे सुद्धा पैसे भरत नव्हते कारण तो माल सडून जात होता. अशा परिस्थितीत शेतकरी ज्यावेळेस जागरूक असतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या भावना काय असतात आपण जाणून घेऊया. बापूसाहेब, आपला परिचय सांगा आणि तुमचा अनुभव सांगा की या चार सहा दिवसात तुम्ही काय प्रयोग केला आणि तुमचा अनुभव काय झाला.
हे बापूसाहेब जयसिंग चौक, रांजणगाव मशीद, तालुका पारनेर. मी दोन हजार दहा पासून शेटकडे येतोय, म्हणजे त्यांना सोडलंच नाही. तर जसं आलोय दहा पासून तसं पंचवीस पर्यंत आजपर्यंत त्यांच्याकडेच माल टाकतोय. तर चार दिवसापूर्वी ना सेटचा माझा फोन झाला, सेट म्हणले ओले माल येते थोडं थांबा. त्याच्या आधी आपला माल आला तर चार पाच दिवसापूर्वी ना, तर तो पन्नास पन्नास पंचावन्न रुपये गोटी जात होती. आज गोटी ऐंशी रुपयापासून ताट झाली, म्हणजे तीस ते चाळीस रुपये
म्हणजे पन्नास पंचावन्न रुपयांनी गोटी जाणारी आज तुम्ही ऐंशी रुपये विकताय, म्हणजे जर पंचवीस तीस रुपये किलोला वाढ झाली.
हा गोटी. आणि बदला माल जो चार रुपयाने जात होता ना, तो पंचवीस तीस रुपयाने बदला माल गेला आज.
चार रुपयांनी जो माल बदला जात होता चार पाच रुपयांनी, कारण मधल्या काळात दसऱ्याच्या मुळे बऱ्याचशा हातगाड्यावरती जो बदला विकला जातो तो बदला बऱ्यापैकी त्या विकण्यापेक्षा फुलं विकण्यात किंवा दसऱ्याचे पदार्थ विकण्यात जास्त हातगाडीवाले धन्यता मानतात. आणि आज पाहिलं तर बदला एकदम पाच पट रेटनी वाढ झाली.
आणि खालड्या माला जो तीस रुपयाने जात होता खालडा, तो आज सत्तर रुपयापर्यंत खालडा मालच गेलाय.
आता मधला पाऊस जो आला त्यात काय तुमचं नुकसान झालं
काहीच नाही नुकसान झालं, म्हणजे थोडंफार झालं, थोडे फळ गाळले, पण किती झालं, चार दोन कॅरेटचं नुकसान झालं.
नाही? नाही, सततच्या ज्यादा पावसामुळं
रेट चार दोन कॅरेट गळाले असतील थोडेसे, पण साईज झाली चांगली आणि विराळून माल आणलं नाही झालं.
बर, पण तुमचं ज्यादा नुकसान नाही झालेलं. आता मी जे काय परतावा म्हणून पंचवीस रुपये द्यायचं ठरवलंय, मग ते काय फ्री योग्य नाही.
ते जास्त झाले त्यांना त्याचं काय आपलं म्हणजे असं आहे का नाही, नुकसान झालेलं नाही, खरं बोलणार माणूस आहे मी.
<laughs> पहिली गोष्ट मी हेच सांगतो बापूसाहेब, तुम्ही जे जुने अनुभवी शेतकरी आहेत आणि मला आठवते तुम्ही मला वाटते दोन हजार सात आठ नऊ सालापासून माझ्यापर्यंत पासून येत आहे, तुम्ही अचूक अभ्यास करून औषधं मारले असतील, पण ह्या वर्षी मे मधल्या पावसापासून शेतकरी हवालदिल झालाय, दीडपट खर्च झालाय.
हा हा नाही, पाणी माझ्या पण शेतातून एक दहा दहा वीस ते पाचच्या तीन चार मोटरीचं चालू आहे, पण मी बेड केलेले आहेत ना मोठे, त्याच्यामुळे पाणी निघून जाते खाली.
हा, माझ्या मते मी जो कालचा निर्णय घेतलेला तीन महिन्यासाठी की शेतकऱ्याला भाड्यामध्ये पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये कॅरेटचा परतावा द्यायचा, परंतु आज यांच्यासारखे अनुभव शेतकरी समज खर्च कमी झाला असेल, यांनी बेडला ही अगोदरच पाणी काढलं किंवा औषधामध्ये झाला असेल, पण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांना डबल खर्च करावा लागलेला आहे, दीडपट.
आणि रेट पंचवीस रुपये तुम्ही दिलाय, किलो मागे पंचवीस तीस रुपये वाढून दिले आज.
किलोला मी पंचवीस तीस रुपये वाढून दिले. माझा तर बघा, मी ते तर वाढून देणारच आहे, पण माझा कुठंतरी मिळणारा कुठंतरी एक खारीचा वाटा तुमच्यापर्यंत पोहोचावा ही तर भावना माझी.
हा हा
मी कुठला आमिष दाखवून माल बोलावण्यासाठी कुठलाही परतावा देणार नाही, गाडीवाल्याला सुद्धा कमिशन दिलेलं नाही. परंतु आज यांच्या तुलनेत पंचवीस तीस रुपये किलोला जर वाढ झाली असेल इतर ठिकाणी आणि माझ्याकडं चाळीस रुपयाची वाढ, चाळीस रुपये किलोची जर वाढ झाली असेल तर माझ्या शेतकऱ्याला किती रुपये गेले एका कॅरेटला?
चाळीस रुपयाची वाढ झाली. अं, आठशे रुपये कॅरेटला वाढ झाली.
आठशे रुपये कॅरेटला वाढ झाली. आणि जर आठशे रुपये कॅरेटला वाढ होत असताना इतर ठिकाणी जरी गाडीवाला जात असेल तरी त्या गाडीवाल्याला स्पष्ट शेतकरी सांगायला लागला आता कुठे जायचं,
गाडीवाल्याला पाच रुपये वाढून देऊ, काय त्याला अडचण आहे, मालाचे पैसे आहे का नाही.
गाडीवाल्याला पाच रुपये वाढून देऊ. पण आता सांगताना सगळे सांगतात की केडी चौधरीकडे जायचं, कारण पुण्यामध्ये हे पाहिलं असेल ह्या जी गर्दी आहे व्यापाऱ्यांची ही सीझन पुरती कुणी माल विकेल, परंतु बाराही महिने व्यापाऱ्याला सततचा रतीब देण्यासाठी आपण तीन राज्यामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना व्याप शेतकऱ्यांना जसा न्याय मिळतो तसा व्यापाऱ्यालाही न्याय मिळतो. आणि म्हणून व्यापारी वर्ग आज या ठिकाणी टिकून आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रात तीन ठिकाणी आपण काम करत असताना नाशिकमध्ये नाशिकमध्ये सुद्धा अशीच प्रचंड गर्दी तुम्हाला पाहायला भेटेल की जेणेकरून तिथला व्यापारी हा आपल्याकडं एकजुटीने आलेला आहे. त्याचं कारण आहे की बारा महिने आपण तीन राज्यामधून त्यांना माल देतोय. आणि आज तुम्ही समाधानी आहात की आज तुम्हाला तीस चाळीस रुपये किलोचा फायदा झाला.
चाळीस रुपये किलोचा फायदा झाला. कॅरेट मागे पंचवीस रुपये वाढून दिले, ड्रायव्हरला दहा रुपये देऊ, काय अडचण आहे, आहे का नाही.
शाबास. आता हे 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 बाकी चांगलं की तुम्ही भाडं वाढून द्यायचं तर द्या, मी गाडीवर नाही देणार, मग तुम्ही दिलं पाहिजे ना पाचशे ऐवजी दहा रुपये.
त्याच हा नाही, आम्ही देऊ ना. आमच्या आमच्या मालाला योग्य न्याय मिळाला म्हणलं आम्ही ड्रायव्हरला सुद्धा न्याय देणार ना.
हे बघा, हे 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 महत्वाचं आहे, कारण मी जर उद्या त्यांना दहा रुपये द्यायची सवय लागली तर हे कायम राहणार आहे.
नाही ते काय,
तुम्ही तुमचे पैसे वाढतायत, दहा रुपये कॅरेटला गाडीवाल्याला वाढून द्यायचा बापूसाहेब तुम्ही निर्णय घेताय.
हा देऊ ना.
आज दहा रुपये वाढून देताना एक हजार रुपये तुमच्या गाडीला वाढून जाणार आहेत, बरोबर.
हा बरोबर.
तर या सगळ्या परिस्थितीमध्ये असा शेतकरी दिलदार की जो मला मिळालं तर माझ्या सहकार्याला, माझ्या गाडीवाल्याला सुद्धा मला दोन रुपये द्यायला काही वाईट वाटणार नाही. पण गाडी कुठं न्यायची, दुसरीकडे न्यायची नाही.
नाही दुसरीकडे नाही न्यायची. नाही त्यासाठी आम्ही गाडीचा ड्रायव्हर तर इमानदार आहे, तरी पण आम्ही बी बरोबर येतो. काय इथं जा, इथं झोपण्याची सोय आहे, सगळी सोय, बस बाय बाथरूमची सोय आहे, आंघोळीची सोय, सगळी सोय.
इमानदार आहे म्हणून येतोय.
इथं काही रुपये खर्च नाही. मार्केटला डबा घरून आणला का तसं दहा रुपये काढतो ना, सगळं घरी जाते. आमचा ड्रायव्हर सुद्धा डबा आणतो.
खऱ्या अर्थानं आज बापूसाहेबांनी सांगितलं की मला वाढून मिळालं, मी आज गाडीवाल्याला वाढून देणार. तुमच्या काय भावना आहेत? आता त्यांनी तर सांगितलं की मी माझ- माझी वाढ झाली तर मी गाडीवाल्याला वाढून देणार, पण तुम्हाला दुसरीकडनं असे काही फोन वगैरे आमच्याकडे माल येऊ द्या, मी तुम्हाला कमिशन देईल, तुम्ही त्याला इतक्या दिवस आमच्याकडे येत आहे, असं काय अनुभव आले?
तसं तर अनुभव येतात, कारण काय होते आता मी ना पहिला आपल्याकडे दोन वर्ष पपई वाहत होतो स- शावराव यादव यांची.
हा.
तर शेजारीच आता आपल्या शेजारी गाळा आहे, तो म्हणत होता की तुला प- दहा रुपयांनी कॅरेटला कमिशन देईन आपल्या गाण कंटिन्यू दोन गाड्या चालायच्या.
हा.
पण ते काय होतंय, मालकाचं असं म्हणणं होतं की आपण पहिल्यापासून दोन हजार दोन पासून ते माल टाकतोय तुमच्याकडे, गाडी कुणीकच गेली नाही पाहिजे, त्याच ठिकाणी जाऊ दे, तुला जर लागली तर पैसे माझ्याकडून वाढून घे, पण गाडी आपली गेली की उशीर झाला जरी त्या ठिकाणी खाली करून कॅरेट घेऊन यायचे.
हा. म्हणजे तुम्ही लालशेला कुठे बळी पडला नाही.
नाही नाही.
आणि आज तुमच्या माध्यमातून शेतकऱ्याला पण न्याय भेटतोय. पण शेतकऱ्याला न्याय भेटल्यानंतर आता आज आम्ही पंचवीस रुपये कॅरेटला जे परतावा चालू केलाय तर शेतकऱ्यांनी काय सांगितलं?
शंभर टक्के. तर ड्रायव्हरला गाडीवाल्याला बी आपण दहा रुपये यांनी वाढून देऊ.
दहा रुपये वाढून देऊ. मग जर चाळीस रुपये किलोची वाढ झाली यांची, चाळीस रुपये किलो म्हणजे आठशे रुपये कॅरेटला वाढ झाली. आठशे रुपये वाढ असताना तुम्हाला पाचच्या ऐवजी आणि दहा रुपये कॅरेटला वाढ देत असताना आज शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर त्यांना साथ दिली तर ते सुद्धा तुम्हाला साथ द्यायला तयार आहेत.
देत त्यांना.
ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे असे असंख्य गाडीवाले आहेत की जे चांगल्या पद्धतीने काम करण्याची तयारी ठेवतात आणि केडी चौधरीकडेच माल आणायचा ही भावना ठेवतात. त्या शेतकऱ्यांसाठी ही ज्या गाड्या आहेत त्या चांगल्या असतील तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा दोन पाच दहा रुपये, जसं बापू साहेबांनी आज निर्णय घेतला की मला पंचवीस रुपये तुम्ही देताय तरी पण माझ्या किलोला चाळीस रुपये वाढ झाली तर मी दहा रुपये आज माझ्या गाडीवाल्याला वाढून देणार. त्यामुळे जर गाडीवाल्याला दहा रुपये वाढून दिलं तर तो कुठल्याही दुकानावरती तुम्हाला घेऊन जाणार नाही. तो सरळ म्हणेल कुठं घेऊन जायचं, केडी चौधरीकडे घेऊन जायचं ही भावना ठेवेल. त्याला खुश ठेवा, कारण त्या बिचाऱ्याचं कष्ट आहेत. आणि म्हणून दोन पाच दहा रुपये जर आपल्याला किलोला चाळीस चाळीस रुपये वाढ होत असेल केडी चौधरीकडे तर या गाडीवाल्याला सुद्धा पाच दहा रुपयाची जर वाढ दिली तर मला असं वाटतं की त्याचं नुकसान नाही झालं तर तो आपलं नुकसान करणार नाही. बरोबर?
बरोबर आहे.
धन्यवाद.